येत्या 15 एप्रिलपासून ते 18 एप्रिलपर्यंत कोणीही पिकनिकला आणि देवदर्शनाला जाऊ नका. देवाला गेलात तरी तुम्हाला देव भेटणार नाही आणि भेटलाच तरी तो बोलणार नाही, तुम्हाला समाधान मिळणार नाही, कारण बोलणारा देव मीच आहे, असं आश्चर्यचकित विधान केलं भाजपाचे उमेदवार JaiSiddheshwar Shivacharya महाराज यांनी. Solapur loksabha मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार Sushilkumarshunde, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध लढण्यासाठी विद्यमान खासदार शरद बनसोडे यांना घरी बसवून भाजपानं भगवे कार्ड काढले आहे. JaiSiddheshwar Shivacharya महाराज यांना भाजपानं उमेदवारी दिली आहे. त्यांना विविध स्तरातून चांगला पाठिंबा देखील मिळत आहे. आजवर भक्तांना हात वर करून आशीर्वाद देणारे महाराज आता हात जोडून मते मागण्यासाठी दारोदार फिरू लागले आहेत. निवडणुकीत प्रतिस्पर्धी मोठा किंवा छोटा न मानता ही लढाई सुरू आहे. मात्र महाराज स्वतःलाच देव म्हणू लागले आहेत. भक्त त्यांचा आदर करतात, त्यांच्या पाया पडतात, इथपर्यंत ठीक आहे, परंतु निवडणुकीपुरते का होईना मतदार हा राजा आहे एवढेच नव्हे, मतदार हाच खरा देव आहे असं असतानाही बोलणारा देव मीच आहे असं विधान Shivacharya महाराजांनी केल्यामुळं खळबळ उडाली आहे. शनिवारी सायंकाळी अथर्व गार्डन लॉन येथे आयोजित केलेल्या प्रचारादरम्यान महाराजांनी हे वक्तव्य केलं आहे. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, नगरसेवक सुरेश पाटील, विक्रम देशमुख यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ऐका भाजपाचे उमेदवार असलेले JaiSiddheshwar Shivacharya काय म्हणतायत ते.
बंधूनो, कोणी तुम्ही 15, 16, 17, 18, 19 हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं, हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील, परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव भेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. न्यूज वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.